सोशल मीडियाचा वापर करणाऱ्यांनी आपण एकमेकांना प्रसारित करणारे मेसेज, व्हिडिओ, फोटो कोणालाही समजणार नाही हा गैरसमज मनातून काढून टाकावा. सोशल मीडियावरील प्रत्येक आक्षेपार्ह पोस्टवर पोलिसांच्या सोशल मीडिया नियंत्रण कक्षाकडून लक्ष ठेवले जात आहे. पोलिसांचे खबरे देखील अलर्ट झाले आहेत. काही दिवसात पोलिसांनी वीस जणांविरुद्ध कारवाई केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर व्हॉट्सॲप, फेसबुक, ट्विटर, इन्स्टाग्रामसह सोशल मीडियाच्या सर्वच प्लॅटफॉर्मवर सायबर पोलीस लक्ष ठेवून आहेत. एकाच वेळी असंख्य लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी सोशल मीडियाचा वापर होतो. दुसरीकडे व्हॉट्सॲपवरूनही अनेकजण आक्षेपार्ह पोस्ट, व्हिडिओ, मेसेज प्रसारित करतात, पण ज्यातून सामाजिक शांतता व सुव्यवस्था बिघडू शकते. दोन गटात, जातीत, धर्मात वाद निर्माण होऊ शकतो अशा बाबींवरही विशेष लक्ष ठेवले जात आहे. मोबाईल स्टेटसद्वारे सांकेतिक भाषेतून मेसेज पोहोचवले जातात, त्यावरही विविध वेबसाईटद्वारे लक्ष आहे. त्यासाठी खबरी देखील कामाला लावले आहेत. दरम्यान सोलापूर शहर पोलिसांनी खास सोशल मीडिया नियंत्रण कक्ष सुरू केला असून एक अधिकारी आणि चार कर्मचारी त्या ठिकाणी नेमले आहेत. ग्रामीण पोलिसांनीही तसेच नियोजन केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.